न्यूज नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूज मध्ये बातमी आहे आपल्या देशाला महापुरुषांचा विचारांचा वारसा लाभलेला आहे त्यांचे विचार घेऊन समाजाच्या प्रगतीसाठी तरुणांनी पुढाकार घेतला पाहिजे तरुणच उद्याचे भविष्य असल्याने विद्यार्थ्यांनी स्वतःचे व्यक्तिमत्व स्वतः घडवावे असे प्रतिपादन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे यांनी केले बेळम तालुका उमरगा येथील महात्मा फुले ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळ संचलित लालबहादूर शास्त्री विद्यालयात आयोजित संस्थापक अध्यक्ष कैलासवासी तिप्पण्मा जमादार यांच्या सतराव्या स्मृतीदिनाची औचित्य साधून बुधवारी दिनांक चोवीस रोजी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष जगदीश जमादार तर या प्रसंगी संस्थेचे सचिव राजेंद्र जमादार माजी पोलीस पाटील बाबूराव पाटील तंटामुक्त समितीचे अध्यक्ष शब्बीर नदाब मुरूंचे सामाजिक कार्यकर्ते महावीर नारायणकर शिवराय लपळे सूर्यकांत सूर्यवंशी श्रीमंत गायकवाड श्यामसुंदर बोडके शिवाजी जमादार संस्थेच्या संचालिका अर्चना जमादार पार्वती जमादार श्रीकांत कारभारी मुख्याध्यापक शंकर आसबे आदींची प्रमुख उपस्थिती होती पुढे बोलताना डॉक्टर महेश मोठे म्हणाले की अलीकडच्या काळात कोणीही कोणाच्या फारशा जयंत्या अथवा पुण्यतिथ्या करत नाहीत तेव्हा समाजातील अशा आदर्श व्यक्तींचे व्यक्तिमत्व वाचून व आत्मसात करून स्वतः अंगीकारले पाहिजे स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये असलेले चांगले गुण समाजात वावरताना ते वापरले पाहिजेत असे ते शेवटी बोलताना म्हणाले यावेळी इत्ता दहावीमधून गुणानुक्रमे आलेल्या गुणवंत विद्यार्थिनी कुमारी स्नेहल बंदी छोडे गायत्री गुरव ओंकार बंदी छोडे आलिया शेख व श्रुती सूर्यवंशी यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला बाबूराव पाटील यांनी संस्थेप्रती आपल्या भावना व्यक्त केल्या बशीर अहमद नदाफ तानाजी जाधव निर्मला कोरे व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी पुढाकार घेतला कार्यक्रमाचे प्रास्ताविक शंकर साहेब यांनी केले सूत्रसंचालन परशुराम कळपे तर आभार अंकुश पाटील यांनी मानले यावेळी बहुसंख्येने नागरिक विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या विश्व विशाल न्यूज ला सबस्क्राईब करून बेलायकॉनला नक्की क्लिक करा तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा तुमचं आमचं न्यूज चॅनल न्यूज चॅनल चॅनलला लाईक करा आणि